मी जितेंद्र शहाणे, पोलीस निरीक्षक, वाई पोलीस स्टेशन. आपण आवाहन करतो की वाई तालुक्यामध्ये, वाई मतदारसंघामध्ये पूर्ण मतदानाची आज प्रक्रिया सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत मतदान होणार आहे. तरी सर्व मतदात्यांना आवाहन आहे की आपलं आपलं मतदान करावे. कुठे काही अनुचित प्रकार घडत असेल किंवा घडला असेल तर ते तात्काळ आम्हाला कळवावे, जेणेकरून त्याची दखल घेतली जाईल. पूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये पोलीसचे पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. CRPFचे जवान आहे. कुठला अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत. आणि मी स्वतः संपूर्ण मतदारसंघ फिरत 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 असून संपूर्ण त्या ठिकाणी यंत्रणेचे, पोलीस यंत्रणा असेल, चेक करून प्रत्येकाला आवाहन करते आणि जे पोलिसांना देखील सहकार्य करावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करत आहे. मी जितेंद्र शहाणे, पोलीस निरीक्षक, वाई पोलीस स्टेशन. आपण आवाहन करतो की वाई तालुक्यामध्ये, वाई मतदारसंघामध्ये पूर्ण मतदानाची आज प्रक्रिया सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत मतदान होणार आहे. तरी सर्व मतदात्यांना आवाहन आहे की आपलं आपलं मतदान करावे. कुठे काही अनुचित प्रकार घडत असेल किंवा घडला असेल तर ते.